बघा, समोर बाबूचा ढाबा आहे. तिकडनं आपल्याला हे बघा रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जायचं आहे अपोजिट साईडला. दुसऱ्या बाजूने पण रोड आहे, पण मला इथून जायचं आहे. तर आपण दोन्ही बाजूला बघून असं आपण जातोय. एक छोटासा धाबा आहे, तुम्हाला दाखवतो मी. फाटकाच्या बाजूला पहिलं फाटक होतं इथे, त्याच्याबरोबर लागून आहे. हे मोना रोड आहे हा जो मी तुम्हाला दाखवतोय तो. हे शहाडवरनं 2 मिनिटावर आहे. हा बघा, हा समोर धाबा आहे. तुम्हाला म्हणजे मोना हा वडवली आहे, 47 गेट कॅन्टीन. तुम्हाला नाव सांगतो पूर्ण, इथे लिहिलंय ते. हे बघा, आपण वडवलीमध्ये आहोत, कल्याणच्या बाजूला, शहाडकडनं 10 मिनिटावर आहे. धाब्याचं नाव आहे अन्नदाता बच्चू पाटील अँड पूजा लंच होम, वडवली. तर इथे सर्वात स्वस्त जेवण मिळतं. तर आज आपण इथे ते टेस्ट करायला आलेलो आहोत. तर बघूया जेवण कसं आहे त्यांच्याकडे.
तूच टाकायचं का? हा, देतो देतो.
हे बघा, टपामध्ये मासे मॅरिनेट केलेले आहेत. केवढे आहेत ते बघा. हा कुठचा मासा? रूपचंद आहे, सुरमई. ही छोटी सुरमई आहे. आपण कशी देतो एक प्लेट ही?
ही 100 रुपये.
100 रुपये. 100 रुपये. सगळ्यात स्वस्त हा धाबा आहे. ही सर्व प्रकारचं त्यांच्याकडे चिकन मटन भेटतं, ते सगळं स्वस्तात आहे. तर आपण कल्पेशला भेटूया. कल्पेश इकडचा ओनर आहे. कल्पेश, आज काय स्पेशल आहे
सर्व आहे, चिकन, ग्रीन चिकन, मुंडी, वजडी, मटन, गावठी कोंबडा, भेजा.
दाखवशील मला काय काय आहे ते? कुठून स्टार्ट करूया?
Chicken masala.
Chicken masala आपण कशी प्लेट देतो?
100 रुपये.
100 रुपये. त्यात किती पीस येतात?
5 piece.
5 piece.
Green chicken.
Green chicken same price.
हा, 100 रुपये.
हां,
मुंडी.
मुंडी ही कशी प्लेट आहे?
ती पण 100.
100.
अरे वा, मटन ही कशी प्लेट?
मटन 150 रुपये.
150 रुपये. त्यानंतर
कोलंबी प्रॉन्स
प्रॉन्स मसाला, हा कसा प्लेट आहे?
150, 5 पीस.
त्यात किती पीस येतात? 5 पीस.
गावठी कोंबडा
गावठी कोंबडा, अरे वा, हा कसा प्लेट आहे?
150.
150.
आणि भेजा
हा बघा भेजा मसाला आहे, ती कशी प्लेट आहे?
200.
200. हे काय बनले?
कलेजा पेढा
कलेजी पेटा, ह्याचं काय प्राइस आहे?
100 रुपये.
100 रुपये प्लेट.
आणि सुरमई 150.
आणि हे रूपचंद मच्छी ही कशी आहे?
रूपचंद मच्छी 100 रुपयेच.
आणि सुरमई
सुरमई 200 रुपये प्लेट.
200 रुपये प्लेट. तर आम्ही काय खाऊ याच्यातलं टेस्ट करू आता सांगतो.
तुम्हाला जे आवडेल.
बघा, असं Chulivar Jevan बनवतात. तुम्हाला मग अशी मच्छी दाखवली ती बघा टपामध्ये आहे. आणि बाजूला इथे अशी चटई लावून बसायचं व्यवस्थित. हे बघा वर ना वडाचं झाड आहे, तर आपण पण चटई घालून खालीच बसूया. हे बघा रूपचंद किती आहे बघा. इथे बल्कने मासे बनतात. आज त्यांनीच केलंय ते. हे बघा रूपचंद मासा आहे. या साईडला रूपचंद मासे जास्त खाल्ले जातात. तर आपण जेवायला काय सांगूया तो विचार करतोय. तवा भरून आहे, मजा येईल खायला. किती वेळ लागेल दादा बनायला? बस 10 मिनिटामध्ये रेडी.
बघा, भाकरी एकदम मस्त झालेली आहे. बघा कशी फुगते. सर्व चुलीवरचं जेवण आहे.
ही बघा, 70 वर्षाची आजी.
दाखव जरा हलवून ती. कसे रुपये प्लेट देतो आपण?
100 रुपये.
ती पण 100 रुपये. इथं सर्व 100 रुपयाला आहे. फक्त मटन आणि प्रॉन्स घेतली आहे. आपली मिक्स थाली लागतीये. तर बघा, पहिला लिव्हर आलाय. मिक्स थाली किती रुपये? 200 रुपये. मिक्स थाली 200 रुपये. दुसरा चिकन आहे.
भाकर है का चपाती है ना, चटई है ना, लेना.
हे काय आहे?
दादा, भाकर है का चपाती?
मटन आहे. अरे वा.
मिलेगा नहीं, लेके आना पड़ेगा आपको.
आणि वजडी आहे.
जाओ गेट पे, मोना गेट पे, इधर ही वो चौक पे आगे.
ही 200 रुपयामध्ये आहे. तर ही टेस्ट करूया आपण.
उसके पीछे मिलता है वो वाइन शॉप है ना, उसके पीछे मिलता है.
कोलंबी दिलेली आहे. कोलंबीचा एक पीस आहे आणि त्याच्यावर आता वर रस्सा, ग्रीन रस्सा टाकलेला आहे.
हाँ, उसके पीछे ही मिलता है.
मस्त. तर ही टेस्ट करूया आपण.
अभी जाओ ना उधर,
मच्छी देतो नंतर.
आणि त्यामध्ये फ्राय मच्छी येणार, एक फ्राय मच्छी पण येणार.
आपको वाइन शॉप मालूम था ना? सर्कल में से राइट मार के सीधा है. हाँ, उसके पीछे ही जाओ,
ए बस ना, चटई घे ना.
तर ही टेस्ट करू.
मिलेगा, कौन सा मांगता है वो मिलेगा.
नाही भाई, घेऊन तर बस.
चपाती आहे आणि
सब भाकरी पाहिजे, भाकरी पण भेटू शकतो.
भाकरी, तर भाकरी पण मिळेल. कांदा लिंबू दिलेला आहे. हे बघा, मिक्स थाली.
ये कोणती थाली लावली?
इथे बसतोय आम्ही आणि इथे बसूनच, अशी स्टाईल आहे इकडची, इथे बसूनच जेवायचं. चप्पल काढूया. हे बघा, मिक्स थाली 200 रुपये. वजडी आहे, मटन आहे, चिकन आहे, लिव्हर आहे, प्रॉन्स आहे, 2 चपात्या आहेत, ग्रीन चिकन आहे, प्लस फ्राय मच्छी पण देणार. तर मस्त आहे, टेस्ट करूया. 200 रुपयामध्ये सर्वात स्वस्त. तर चालू मटणापासून करूया. मटन बघा, चाप दिलाय डायरेक्ट त्याने. पहिले तर मी जास्त खुश आहे की 200 रुपयामध्ये थाली आहे. त्यामुळे ना दुसरं वजडी कशी आहे ती बघूया. मस्त गरम गरम आहे.
हो, लिव्हर आहे, लिव्हर मसाला. हा बघा अक्का प्रॉन्स, त्यामधला भात. हा बघा, ठीक. हे बघा चिकन आहे, सर्व जेवण बेस्ट आहे. 200 रुपयात सर्व जबरदस्त.